काय झालं नक्की सांगतात आहे असायच्या भाऊ आहे त्यांच्या भावाचा खून झाला या परिसरामध्ये आणि ती आरोपी सगळे सोडली त्यांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट काय मिळालाच नाही यांना आणि विशेष म्हणजे हे सगळं त्याच पोलीस स्टेशनच्या हातीत आहे प्रकरण फार भयंकर आहे की एका पोलीस स्टेशनच्या हत्तीत पुन्हा पुन्हा प्रकरण येतात आणि या माऊलीचा भाऊ जेव्हा गेलेला आहे तेव्हा महारिक आहे या मानिकांवर माझे अनेक आरोप आहेत भाऊ आहे अशा परिस्थिती पोलिसांनी आणि आम्हाला सांगताना सांगितलं की एवढा दगड निकाल लागल्यामुळं येऊ गेला आता एका दगडाने तो करून केली का मा चला कधीची घटना आहे सहा माहिती सहा हे संपदा मुंडे प्रकरणातले पाटील आणि हे पाटील एकच आहेत आणि सुनील महाडे पण ह्या जून मध्ये एफ आय आर झालं त्यावेळेस सुनील महाडिक होते आणि त्यांनी पण मला बोलून दाब देऊ तू प्रकरण महाग घे राजकीय दबावाखाली का खोटं बोलते म्हणून मला त्यावेळेस त्यांनी दाब दिला पूर्ण मी शिक हा शीतल विकास नंबर दे राहणार रे माझे सुरक्षित बीजेपीचे कार्यकर्ते माझे खासदार चौदा मध्ये सरपंच होते आणि त्यांनी आमची स्वतःची जागा आहे त्या जागेच्या आमच्या जागेच्या कड्याने कंपाऊंड घालत होते त्यावेळेस मी आडवी केल्यावर त्यांना माझ्या मोठा मार घातली मार हाणती आणि मग मी त्या ग्रामीण पोलीस स्टेशन खंडेगाव मध्ये दाखल केला तर त्यांनी त्यांना काही वा, कारवाई केलेली नाही आणि काल गेल्या रविवारी मुख्यमंत्र्यांची सभा असताना आम्ही नवराबाई आलो होतो त्यावेळेस आमचा ऍक्सिडेंट झाला म्हणून माझा भाऊ माझे दोन मी होते आणि ना मला नातेवाईक माझे बघण्यासाठी ना आले तर काल सकाळी पाणी सकाळी सात वाजता आल्यानंतर भरत असताना त्या डायरेक्ट राजेंद्र पकड लांबाते आणि त्याचे सगळे साथीदार डायरेक्ट तलवार दगडानं मारहाण केली आणि तो कुराड घेऊन मा, मारण्यासाठी आला आणि मा, की तुझ्या मेवण्याला बाहेर काढ तुझ्या बायकोला बाहेर काढ त्यांना काढलेले आणि मी, मी एकशे फोन केला गाडी बोलून घेतली ती अर्धा पाऊन तासानं गाडी आली आणि मी नऊ वाजता पोलीस स्टेशनला होते त्यांनी मला बसवून घेतलं तासभर बसवून घेतला असताना सुद्धा त्यांनी माझी फिर्याद घेतली नाही म्हणलं त्यांना सगळ्यांना बोलून घेत बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर त्यांनाच आतमध्ये घेतला माझे मिस्टर शिकलेले नाही त्यांना बोलायचं कळत नाही तर आणि सगळी माणसं सगळे घाल पी एस आय पाटील मला म्हणतो त्यात कुठं तलवार दिसतील की तुझ्या तुझ भाऊ रिवायवर घेऊन आला होता तुझ्या गाडीची तपासणी करायची माझी फिरत नोंदवून घेतली नाही आणि त्या पोलीस स्टेशन मला एवढी गोलीची माहिती देण्यात आली त्याची सगळी माणसं आमच्या गावचे सरपंच विक्रम गोरखला ना ते त्यांना कोण बोलवलं त्याची सगळी माणसं आतमध्ये बसवली कोणत्या पक्षाची सगळे बीजीपीचे आहेत बीजेपीचे सगळे